नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा व्हिडिओमध्ये. हजर आहे तुमच्यासाठी मी पुन्हा महत्त्वाच्या आणि छान छान अशा उपयोगी टिप्स घेऊन आलेली आहे. तर बघा, जेव्हा पण आपण गावाला जातो किंवा बाहेर जातो, जेव्हा आपण सोबत पाण्याची बॉटल नेतो ना, पिशवीमध्ये म्हणा किंवा कोणत्याही बॅगमध्ये, पण बऱ्याच वेळा असं होतं की पिशवीमध्ये जेव्हा आपण पाण्याची बॉटल नेतो तर ही पाण्याची बॉटल सांडते किंवा खाली पडते, अशी उभी राहत नाही. आणि मग अशामुळे काय होतं ना की बऱ्याचदा पाणी देखील बॉटलमधून बाहेर येतं बॉटल खाली पडल्यामुळे. तर ही बॉटल पिशवीमध्येच उभी राहील यासाठी एक ट्रिक मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर आपल्याला यासाठी फक्त दोन वस्तूंची गरज इथे लागणार आहे. सुरुवातीला मी इथं काटे पिन घेतलेले आहे आणि आपण गृहिणी केसांना लावण्यासाठी जे काही रबर बँड लावतो ते मी इथं घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने रबर बँडला इथं आपण काटे पिन इथं लावून घ्यायचे आहे आणि त्यानंतर रबर बँड आपण दोन्ही हाताच्या मदतीने बॉटलला असं इथं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही, आता जिथं तुम्हाला बॉटल ठेवायची आहे ना, बॉटल तुम्ही इथं ठेवून घ्यायची आहे पिशवीमध्ये आणि त्यानंतर इथं पिन आपण पिशवीला अशी इथं लावून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता तुम्ही इथं अजून 2 ते 3 रबर बँडचा वापर करू शकता, अजून 2 ते 3 पिनांचा इथं तुम्ही वापर करू शकता, जेणेकरून ही मोठी बॉटल आहे तर इथं 2 पिनांची आवश्यकता आहे. छोटी बॉटल असेल तर तुम्ही एकच पिन लावली तरीही चालेल. बघा, अशा पद्धतीने कितीही लांबचा प्रवास करा, बघू शकता तुम्ही कितीही आदळआपट झाली तरी बॉटल इथून हलणार नाही, अशाच पद्धतीने एकाच ठिकाणी उभी राहील, पाणी देखील सांडणार नाही. तर नक्कीच कधी ना कधी तुम्हाला ही ट्रिक काम येईल. त्यानंतर दुसरी महत्त्वाची टिप्स आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपण कधी पण गावाला किंवा कुठेही जातो ना तर आपल्या लेडीज पर्समध्ये म्हणा किंवा मोठ्या बॅगमध्ये आपण चार्जर असंच जे काही मोबाईलचं चार्जर आहे ना ते आपण असंच गुंडाळून टाकून देतो. आणि त्यानंतर काय होतं ना की पर्समध्ये अजून जे काही साहित्य आहे ना आपण ते जेव्हा आपण चार्जर काढायला जातो ना तर ह्या चार्जरसोबतच ते सामान देखील साहित्य देखील बाहेर येतं. मग अशी ही सामानची उचकपाचक जास्त होते. तर जर चार्जरची घडी जर आपण किंवा फोल्डिंग व्यवस्थित केली ना तर नक्कीच तुम्हाला ही ट्रिक काम येईल. बघा, अशा पद्धतीने तर चार्जर फोल्डिंग करण्याची ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं सुरुवातीला बघा, मी चार्जरची जी काही केबल किंवा पिन आहे ना ती कशा पद्धतीने गुंडाळलेली आहे. अशा पद्धतीने गुंडाळून घेतली ना तर चार्जरची पिन देखील व्यवस्थित एका ठिकाणी राहील आणि चार्जरसुद्धा जास्त उलगडणार नाही आणि त्यासोबत जे काही पर्समधलं सामान येतं ना ते सुद्धा बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने चार्जर तुम्ही व्यवस्थित असं गुंडाळू शकता, फोल्ड करू शकता, जेणेकरून तुम्हाला कधी पण प्रवासामध्ये भवितव्यामध्ये ही ट्रिक तुम्हाला काम येईल. त्यासाठी व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. अजून पुढची महत्त्वाची एक टिप्स आहे ती म्हणजे आपण गृहिणी जेव्हा पण बाजारातून दुकानामधून जेव्हा आपण झाडू आणतो ना घर झाडण्यासाठी, तर हा नवीन झाडू आणल्यानंतर बऱ्याच गृहिणीसोबत असं झालेलं असेल की झाडताना ना संपूर्ण घरामध्ये याचा भुसा पसरतो.
तर मग हा भुसा या झाडूमध्ये राहू नये, झाडूमधील भुसा काढण्याची एक ट्रिक मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर बघा, इथं कपडे धुण्यासाठी आपण जो काही ब्रश वापरतो तर हा ब्रश आहे ना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे झाडूवरती अशा पद्धतीने घासून घ्यायचा आहे, जेणेकरून जेवढा पण ह्याच्यामध्ये भुसा शिल्लक राहिलेला असेल ना झाडूमधला तो संपूर्ण निघून जाईल. आणि जेव्हा कधी पण आपण झाडू मारू ना घरामध्ये तर इथं तो भुसा जमिनीवरती फरशीवरती पडणार नाही. आणि बऱ्याच गृहिणी किंवा ताई चुका करतात की झाडू आणल्यानंतर ना त्याला धुवून काढतात, धुवून काढल्यामुळे यातला भुसा अजिबात संपूर्ण निघत नाही. तर ही ट्रिक जर तुम्ही वापरली तर 101% तुम्हाला नक्की ना फरक जाणवेल. बघा, तुम्ही ही ट्रिक वापरून बघा, तेव्हा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हो, हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय, कुठपर्यंत पोहोचलाय ते देखील मला नक्की सांगा. अशा पद्धतीने जर तुम्ही झाडूमधील भुसा काढला ना तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आता बघा, अशा पद्धतीने संपूर्ण या झाडूमधील भुसा इथं निघलेला आहे. आता तुम्ही घर झाडण्यासाठी हा झाडू वापरू शकता, कारण नवीन झाडू आणल्यानंतरच हे तुम्हाला काम करायचं आहे पहिलं. त्यानंतर पुढची ट्रिक पाहणार आहोत ते म्हणजे आपण ज्या काही गृहिणी आहेत किंवा महिला ताई आहेत ना, बाहेरून आल्यानंतर जो काही आपण तोंडाला चेहऱ्याला स्टोल बांधतो ना, तर हा स्टोल बांधल्यानंतर घरी आणल्यानंतर आपण तो लगेच हँगरला किंवा जिथं खिळा असेल ना तिथं लटकून ठेवतो. पण असं जर स्टोल लटकून ठेवला तर टापटीपणा काही दिसत नाही, व्यवस्थित काही वाटत नाही. पण जर तुम्ही स्टोलची अशा पद्धतीने जर घडी केली ना तर बघा, इथं चार पदरी मी घडी करून घेतलेली आहे स्टोलची. हा स्टोल जो आहे ना थोडासा लांब रुंद आहे. अशा पद्धतीने चार पदरी घडी करून घेतली. त्यानंतर बॉर्डरची काही बाजू ना आतमध्ये पुन्हा एकदा एकदा फोल्ड करून घेतली आणि त्यानंतर पुन्हा एकदा अशी फोल्ड करून घेतली. अशी जर तुम्ही स्टूलची घडी केली ना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तर तुम्ही अशी स्टूलची घडी कपाटामध्ये ठेवू शकता कुठेही, किंवा शोकेसमध्ये, ड्रावरमध्ये, तुमच्या कपाटामध्ये किंवा ट्रॅव्हल बॅगमध्ये किंवा लेडीज पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता. खूप अशी बारीक घडी तयार होते. अशा पद्धतीने तुम्ही स्टूलची घडी करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच्या या टिप्सपैकी ट्रिक्सपैकी तुम्हाला कोणत्या टिप्स माहीत होत्या किंवा कोणत्या नवीन वाटल्या हे देखील मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना बहिणींना नक्की शेअर करा. आणि हो, लवकरच भेटूया पुढच्या छानशा एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये.